नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव श्रुती शिवराज संगवार आहे. मी आता सातव्या वर्गात शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव आहे. आमच्या शाळेमध्ये वाचनालय आहे आणि त्या वाचनालयामध्ये खूप सारे पुस्तके आहेत. मी त्या पुस्तकामधून हे एक पुस्तक घेतले आहे. या पुस्तकाचे नाव आहे आटपाट नगरीतील मौजकथा. या पुस्तकाचे लेखक आहेत चंद्रकांत भंडारी. त्या पुस्तकाची किंमत आहे 40 रुपये. त्या पुस्तकामध्ये खूप छान छान गोष्टी दिल्या आहेत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघूया की या पुस्तकामध्ये कोणकोणत्या गोष्टी आहेत व कशा गोष्टी आहेत. तर एका गावामध्ये एक गणोबा नावाचा एक शेतकरी राहत होता. गणोबा नावाचा एक शेतकरी राहत होता. तो खूप दयाळू आणि कष्टाळू होता. तो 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 दरवेळेस ना तो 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 दरवेळेस काही ना काही भाजी लावत होता. तो खूप दयाळू आणि कष्टाळू होता. तर तो एके दिवशी त्याच्या शेतामध्ये काम करत होता आणि तो भाजी लावत होता. तेव्हा तिथे एक काळोबा आले, म्हणजेच उंदीर आला. तिथे उंदीर आला आणि तो तिकडे तिकडे पळत होता. तेव्हा त्याला गणोबाने पाहिले आणि त्याला म्हणाला की, "अरे अरे उंदरा, तू इथे काय करतोस माझ्या शेतात? पर जाऊ दे, तू इथे आला आहेस तर मी आता तुला काही माझी भाजी देतो खायला." तर त्याने एवढे बोलून त्याला एक भाजी खायला दिली आणि तो उंदीर तिथून खाऊन निघाला. तर पुन्हा दुसऱ्या दिवशी तो उंदीर पुन्हा खायला आला भाजी आणि पुन्हा त्या गणोबाने त्याला खायला भाजी दिली. तिसऱ्या दिवशी पुन्हा आला उंदीर आणि पुन्हा त्याला भाजी खायला दिली. तर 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 तर.
असाच तो उंदीर दररोज दररोज यायचा आणि भाजी खाऊन जायचा. असेच त्याचे चालले होते. तर तेव्हा एके दिवशी गणोबाने विचार केला की हा तर उंदीर दररोज दररोज येतो आणि माझी भाजी खाऊन जातो. हा तर खूपच आता धूर्त झाला आहे. आता याला काही ना काही शिक्षा तर द्यावीच लागेल. तर तो असा म्हणत त्याच्या घरी गेला आणि तो पुन्हा दुसऱ्या दिवशी शेतात आला आणि पुन्हा बघितलं तर तो उंदीर आधीच येऊन त्याने त्याची सर्व भाजी खाऊन टाकली होती आणि बिचकून टाकली होती. तेव्हा तो म्हणाला, अरे, ह्या उंदराने तर माझी सर्वच भाजी खाऊन टाकली. मी याला आधी का भाजी दिली? मी याला आधी का भाजी दिली? असं म्हणत तो नाराज झाला आणि जाऊन बसला. तर त्याने दुसऱ्या दिवशी त्याच्या शेताला कुंपण लावले. सर्व भाजीच्या भोवताली कुंपण लावले आणि नंतर तो उंदीर भाजी खायला आला आणि त्याला भाजीच खायला भेटली नाही. तर तो उंदीर म्हणाला, अरे, या गणोबाने तर सर्वच कुंपण लावून टाकले. आता मी भाजी कशी खाणार? आता मी भाजी कशी खाणार? तर तो इथून निघून गेला आणि दुसऱ्या दिवशी परत आला आणि त्याने तिथेच त्याचे बीळ केले. तिथेच बीळ केले. तिथेच बीळ केले. तिथेच त्याने त्याची बीळ केले आणि तो त्या कुंपणापाशी बीळ केले आणि तो दररोज भाजी खाऊ लागला. तर असेच 2-3 दिवस गेले. 2-3 दिवस गेले आणि तो दररोज भाजी खाऊन त्या बिळामध्ये जाऊन बसला होता. तर उंदीर म्हणाला, सॉरी, गणोबा म्हणाला, अरे, आता या काळोबाचं काही ना काहीतरी मला आता याचं करणंच लागेल का? हा दररोज माझी भाजी खाऊन जातो. तर गणोबाने त्याला हाणला आणि तो तिथून पुन्हा कधीच आला नाही. धन्यवाद.